जय शिवराय, जय भवानी, जय महाराष्ट्र. मी पुन्हा Vaidya Maza Ayurvedic Jadibuti आपलं सहर्ष स्वागत करीत आहोत, वैद्य गोकुळ कोकाटे. आज तुम्हाला असं वाटत असेल की हे झाड कशाचं आहे, तर कमेंटमध्ये तुम्ही सांगू शकता जांबाचं आहे की कशाचं आहे. पण या झाडाचा जेवढं तुम्हाला दिसते तसं नाही आहे. बघा, अंडाकृती झाडा चार आणि चार आठ बोटं, तर आपण सहा इंचाचं पान पकडा. हे जांबाचं वगैरे झाड नसून अत्यंत असं दुर्मिळ झाड आहे. खूप जंगल फिरलो मी असं नाही आहे, पण मी तुम्हाला त्यातला छोट्यातला छोटा प्रकार दाखवतो. याच्यावर बघा तुम्ही माकोळ्यात. आणि सगळ्यात म्हटलं जर आता जर याचा शूट जर घेतला तर या शूटमध्ये तुम्ही सांगसान खरोखरच झाड एक नंबर कोकाटे महाराजांनी झाड सांगितलं. पा पाहू शकता तुम्ही आता याचं मनमोहक असं सुंदर असं फूल पा. विदर्भामध्ये हे अशी दुर्मिळ प्रजाती सापडणं अशक्यच आहे. तर सर्व महाराष्ट्रातील आणि उत्तराखंडमधील सर्व वैद्यराजांना माझी एकच विनंती आहे की या झाडाचं विश्लेषण करून सांगा. मी तर याच्यावरती माकोळे असल्याच्याने याचं विश्लेषण केलं मी पण, आणि लॅबॉरेटरीमध्ये मी जाऊनसुद्धा याचं पूर्ण काय याच्यामध्ये कि कुठकुठले घटक आहेत, अँटीटॉक्झिन काढायचे आहेत का याच्यामध्ये, जर याच्यामध्ये गुणधर्म सापडले तर आपल्यासाठी फारच असं दुर्मिळ असं झाड सुंदर आहे. पण एवढं मला माहीत आहे, सुंदर झाड जे असते ते दिसते तसं नसते. जगातला आणि आयुर्वेदातला विचारच तो आहे. पा पाहू शकता वरतून याची अशी शूटिंग काढतो शक्यतर. आता मी याचं फुलंही खाऊन बघतो आणि फुल बघा अशा प्रकारचं आहे फुल. पा पाहू शकता तुम्ही हो. हे बघा सुंदर असे फुलं आलेले आहेत ते आणि केळा टाईप आलेले आहेत. पहा बघा, आज एवढं मन मोकळं झालं की नाराज परिस्थितीत होतो, पण अशा प्रकारचं झाड पाहिल्यानं आज मन प्रसन्न झालं. मित्रांनो, आपल्या महाराष्ट्राच्या भूमीवर पर्वतरांगाचा पसार एवढा झालेला आहे आणि त्याच्यात तोडही अशी झालेली आहे. तर त्या कारणाने मी कसं आहे काही काही वनस्पत्या लपवल्या, पण आज ही वनस्पती लपवलेली नाही आहे. तुम्हाला सर्वांना दाखवतो. पहा, जर ज्यांना माहीत असेल माझ्याकडे वनस्पती आहे त्यांनी कृपया कमेंटमध्ये सांगावे.
अरे लोकायला सडा सडवी निळा करता लोकायले तिकडे तिकडे.
पहा, या पाहू शकता तुम्ही. लवकरच मी या वनस्पतीचे स्पष्टीकरण लॅबोरेटरीमध्ये जाऊन पानांचा आणि मुळांचा रसही घेऊन जातो आणि फ्लावर स्टेजला आलेला आहे, फ्लावर स्टेजचाही त्याचा रिपोर्ट घेतो आणि तुम्हाला लवकरच कमेंटमध्ये टाकणार आहे. बघा, अत्यंत मोहक असं. जय शिवराय, जय महाराष्ट्र. सर्वांना माझा, सर्व निसर्गप्रेमींना आणि खास करून महिलांना फुलं आवडतात. बघा त्यांनी हा व्हिडिओ आणि असं फूल कधी बघितलं का बघा. लोक गुलाबालाच, कमळाला फुलांचा राजा समजतात, माझ्या नजरेत हे असं दुर्मिळ झाड मी कधीच नाही पाहिलं. जय शिवराय, जय महाराष्ट्र.